आमचे जे त्यावेळचे प्रमुख होते डॉक्टर APJ Abdul Kalam, ज्यांना सगळा भारत हा मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखतो, असे missile man doctor APJ Abdul Kalam आमचे प्रमुख होते. आणि त्यांचा फोन 18 जून 1999ला ARDमध्ये आला आणि त्यांनी मला बोलून घेतलं फोनवर आणि फोनवर बोलायला सुरुवात केली. आणि डॉक्टर कलामांनी मला पहिला प्रश्न विचारला की "Deodhar, what is the status of our weapons?" मी सांगितलं की "Sir, two weapons are ready. However, this qualification test yet to be carried out." कारण उणे तापमानातल्या, अधिक तापमानातल्या, म्हणजे हॉट क्लायमेट, डेझर्ट साईड किंवा हाय अल्टिट्यूड, कोल्ड साईड वगैरे अशा चाचण्या व्हायच्या होत्या त्याच्या. मग त्याच्यासाठी सांगितल्यानंतर डॉक्टर कलामांनी मला लगेच प्रश्न विचारला की "But what is your confidence level?" म्हटलं, "Sir, I am confident it will work. I am 100% confident." असा कॉन्फिडन्स सांगितल्यानंतर माझ्यासारख्या एका छोट्या सायंटिस्टच्या कॉन्फिडन्स लेवलवरती डॉक्टर कलामांनी एक मोठा निर्णय घेतला. ते लगेच मला तत्काळ म्हणले, क्षणाचाही विलंब न करता ते म्हणले, "If you are confident, then forget about the test. You bring this weapons to Delhi. We will test it against Pakistan." नमस्कार, मी Kashinath Devdhar. DRDOमध्ये 40 वर्ष वेगवेगळी शस्त्रास्त्र तयार करणं याच्यामध्ये काम केलं. पुण्याच्या जवळ एक Armament Research and Development Establishment या नावाची शस्त्रास्त्र संशोधन करणारी संस्था आहे. 1982मध्ये मला भारताची तोफ तयार करणारा जो गट होता, त्या गटामध्ये माझं काम सुरू झालं आणि त्यासाठी माझी नियुक्ती करण्यात आली होती. आणि 4-5 वर्ष तिथं काम केल्यानंतर त्यावेळची गरज म्हणून भारत सरकारने परदेशातनं बोफोर्स, म्हणजे स्वीडनवरनं बोफोर्स नाव आपण ऐकून आहोत सगळेजण, तर ह्या 410 बोफोर्स तोफा आपण खरेदी केल्या. आणि त्यावेळेला भारत हा जगातला सगळ्यात जास्ती शस्त्रास्त्र आयात करणारा देश म्हणून जगामध्ये ओळखला जात होता. आम्ही काम करत होतो. बोफोर्स तोफा आणल्यानंतर आमचं काम बंद केलं आणि वेगळ्या प्रोजेक्टवरती मला काम करायची संधी मिळाली. पण माझं मूळ काम हे तोफांचं असल्यामुळं 40 वर्षामध्ये मला नेव्हीसाठी असणाऱ्या जहाजांवरती असणाऱ्या तोफा, विमानविरोधी तोफा किंवा मुलुख मैदान तोफ, खांद्यावरनं फायर करायची असते ती तोफ वगैरे अशा विविध कामाचा अनुभव, रणगाडा, अशा पद्धतीचे वेगवेगळे शस्त्रास्त्र स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करून तयार करणं याच्यामध्ये मला काम करायची संधी मिळाली.
आज मी जे सांगणार आहे ते 1996 साली त्यावेळचे जे सरसेनापती होते जनरल शंकरराव चौधरी ह्यांच्याबरोबर आलेला अनुभव, म्हणजे ते आले असताना जी घटना घडली आणि तेव्हापासूनचं जे आम्ही खांद्यावर ठेवून फायर करायचं जे रॉकेट लॉन्चर असतं, आपल्या आर्मीमध्ये त्याला रॉकेट लॉन्चर म्हणतात, खरं ती रिकॉइललेस गन आहे. त्या गनचं माझं योगदान याबद्दल मी बोलणार आहे. 1996 साली ज्या वेळेला सरसेनापती आमच्या ऑफिसमध्ये आले त्यावेळेला आम्ही आर्मी, नेव्ही, एअरफोर्ससाठी जी सगळी शस्त्रास्त्र तयार करत होतो ती सगळी शस्त्रास्त्र दाखवली, त्याचं प्रेझेंटेशन दिलं, त्याचे मॉडेल्स दाखवले आणि ते मॉडेल वगैरे दाखवल्यानंतर प्रत्यक्ष रेंजमध्ये नेऊन ज्या गोष्टी शक्य होत्या त्याचं फायरिंग करून दाखवलं. त्यावेळेला आमच्या डायरेक्टर सर जे निदेशक होते त्यांना ते जनरल शंकरराव चौधरी आले, ते सरसेनापती, ते काय म्हणले तर तुम्ही जे सगळं करतायत ते आम्हाला हवंच आहे म्हणले, चांगलंच आहे, पण म्हणले आम्हाला आत्ता खांद्यावर न ठेवून फायर करायची लाईट वेट वेपन पाहिजे आहे म्हणे. आमच्याकडे जे वेपन आहे ते 1982 साली घेतलेलं, स्वीडनकडनं, FFV स्वीडनकडनं घेतलेलं 84 mm रॉकेट लॉन्चर हे आत्ता आहे की जे खांद्यावरनं फायर करता येतं आणि त्याच्यातनं रणगाडा उडवता येतो, बंकर उडवता येतात, ओपन ट्रूप्सवरच्या विरोधी कारवाई करता येते, त्यांना लक्ष करता येतं, असे वेगवेगळ्या कामासाठी ते खूप चांगलं वेपन आहे. फक्त त्याचं वजन 26 किलो आहे. आणि आम्हाला सांगण्यात आलं की स्वाभाविकपणे त्यांची जी गरज होती ती त्यांनी सांगितली की आम्हाला 26 किलो वजन घेऊन हाय अल्टिट्यूड माउंटेन वॉरफेअर जे आहे आपलं हिमालयामध्ये जी शिखरं आहेत, मग जसं आपण आठवतं की कारगिल, द्रास, बटालिक या पद्धतीचे जे सेक्टर आहेत तिथं जी हिमशिखरं आहेत, आपण कधी टायगर हिलचं नाव ऐकतो, कधी तोलोलिंग ऐकतो वगैरे असे, तर या ठिकाणी लढावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला वजनाला कमी असणारी तोफ, परंतु कुठल्याही प्रकारचं क्षमतांमध्ये कमी नको अशा पद्धतीची तोफ तुम्ही आम्हाला करून द्या, असं त्यांनी आमच्या डायरेक्टर सरांना सांगितलं. स्वाभाविकपणे त्यांच्याकडं इंटेलिजन्सचे आणि ह्याचे इनपुट होते आणि त्यांच्या डोळ्यासमोर आपल्याला द्रास, कारगिल या भागामध्ये युद्ध करावं लागणार आहे आज नाही उद्या, हे डोक्यात घोळत होतं. त्यामुळे त्यांनी आमच्या डायरेक्टर सरांना सांगितलं, निदेशक सरांना, की आमची ही खरं म्हणलं तर तातडीची गरज आहे, हे आम्हाला लगेच करून द्या तुम्ही. आणि माझ्या नशिबाने, माझ्या सौभाग्याने ते काम माझ्याकडं आलं आणि केवळ 2 वर्षामध्ये 26 किलो वजनाची तोफ आम्ही 14 किलो वजनावरती आणली, म्हणजे 12 किलो वजन कमी केलं आणि त्याच्या विविध चाचण्या किंवा हे घ्यायला सुरुवात केली. स्वाभाविकपणे जेव्हा मी म्हणतो की माझ्याकडं आलं तेव्हा तुमच्या हे लक्षात येत असेल की एकटा माणूस काही करू शकत नाही, तर ही आमची पूर्ण सगळी टीम त्याच्यामागं काम करत होती आणि त्या टीमचं नेतृत्व माझ्याकडे होतं म्हणून मी माझ्याकडे ते काम सोपवलं असं म्हणतो. पण टीमने खूप कष्ट करून जिथं जिथं ग्रॅम ग्रॅमने जरी वजन कमी होत असेल तरी त्याचा सगळा अभ्यास केला, त्या वेपनचे सगळे जेवढे भाग होते, सुट्टे पार्ट होते, त्याचा प्रत्येकाचा अभ्यास केला आणि जिथं जिथं म्हणून थोडं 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 करत म्हणजे आपण म्हणतो की थेंबा थेंबाने खूप मोठा हे होऊ शकतो, तसं वजन ग्रॅम ग्रॅमनी करून कमी करायचा प्रयत्न केला आणि 12 किलो वजन कमी करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. अवघ्या 2 वर्षामध्ये 14 किलो वजनाचं 84 mm light weight launcher आम्ही तयार केलं. त्याच्यामध्ये बॅरलचा जो प्रकार आहे तो मुख्य भाग होता आणि त्याच्यामध्ये कॉम्पोजिट बॅरल, ज्याला कार्बन कॉम्पोजिट असं नवीन तंत्रज्ञान विकसित केलं की जे देशामध्ये कुणीच वापरलेलं नव्हतं. आम्ही स्वतः पहिल्यांदा हे तंत्रज्ञान विकसित केलं, त्याच्या सगळ्या चाचण्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये यश मिळालं आम्हाला. म्हणजे without compromising on any performance parameter we have reduced the weight from 26 kg to 14 kg. हे आमची अचिव्हमेंट होती. पण ह्याच्या आर्मीमध्ये देण्यासाठी विविध प्रकारच्या चाचण्या कराव्या लागतात. म्हणजे जे पुण्यात बनलेलं वेपन आहे ते पुण्यात तर चाललंच पाहिजे, पण उष्ण हवामानामध्ये जिथं 48, 50, 54 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जातात अशा वाळवंटी प्रदेशात ते चालायला पाहिजे. उणे 40 अंशामध्ये जिथं ऑक्सिजनचं प्रमाण कमी आहे आणि थंडी कायम, जसं सियाचीन बेस आपण ऐकतो ना, तर हिमालयातले जी हिमशिखरं आहेत तिथं उणे 40 अंशापेक्षा खाली असणारं टेम्परेचर असणारी बरीचशी सीमा आहे आपल्या देशाची. म्हणजे आपला एवढा मोठा देश आहे की 15,200 किलोमीटरची सीमा आहे आणि याच्या सीमेमध्ये उष्ण भागामध्ये जसा आहे तसा बराचसा भाग हिमालयामध्ये असा उणे तापमानामध्ये आपल्या जवानांना त्याची निगा राखणं असेल, त्याच्यावर लक्ष ठेवणं असेल, रक्षण करणं असेल, ह्याच्यासाठी निवास करावा लागतो, राहावं लागतं आणि खडा पहारा ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने पहारा द्यावा लागतो.
तर त्या परिस्थितीत ते होतं का नाही ह्याच्यासाठी विविध प्रकारच्या क्वालिफिकेशन टेस्ट असतात. या चाचण्या मात्र व्हायच्या होत्या. पण मध्य काळामध्ये म्हणजे 1996ला जनरल शंकरराव चौधरींनी भेट दिल्यानंतर काम सुरू झालं आणि 98पर्यंत आम्ही ते वजन कमी करण्याचा सगळा प्रयोग केले. काही 2-3 प्रोटोटाईप बनवली, त्याच्या चाचण्या केल्या, ज्याला इनहाऊस चाचण्या म्हणतो आपण. अशा चाचण्या चालू असताना कारगिलचं युद्ध सुरू झालं. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 10 मे 1999ला प्रत्यक्ष युद्ध आहे आणि हे अघोषित युद्ध आहे अशा पद्धतीचा भूमिका घेऊन आपलं ज्याला कॉन्फ्लिक्ट म्हणलं जातं आजकालच्या भाषेमध्ये, असा पाकिस्तानच्या बरोबरचा तंटा सीमेवरती चालू होता आणि अतिरेक्यांच्या वेशामध्ये पाकिस्तानी सैनिकच आपल्याशी लढत होते. आणि हे लढत असताना आपल्या सैन्याला युद्धाची आघाडी उघडावी लागली. याचं कारण आपल्या ज्या चौक्या होत्या त्या एका तहाच्याद्वारे दर कठीण अतिशय हिवाळ्यामध्ये, ज्याला आपण हार्ड विंटर म्हणतो, अशा ह्याच्यामध्ये पाकिस्तान त्यांच्या बाजूला खाली जाणार आणि भारत आपल्या बाजूला खाली येणार असं ठरलेलं असताना भारताने ती रिकामी केली असताना त्यांनी ऑक्युपाय केली, अनऑफिशियली अनऑथराईज पद्धतीने ते ऑक्युपाय केली आणि ते युद्ध खरं म्हटलं तर सुरू त्याच्यामुळं झालं. आपल्या हद्दीमध्ये ते घुसलेले होते आणि ह्या घुसखोरांना हाकलून लावणं याच्यासाठी पराक्रम असेल किंवा हे ऑपरेशन पराक्रम, ऑपरेशन विजय अशा पद्धतीचं आपण काम सुरू केलं आणि 99ला कारगिलचं युद्ध सुरू झालं. थोडे दिवस युद्ध सुरू झालं त्यावेळेला थोडे दिवसानंतर आमचे जे त्यावेळचे प्रमुख होते डॉक्टर APJ Abdul Kalam, ज्यांना सगळा भारत हा मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखतो, असे missile man doctor APJ Abdul Kalam आमचे प्रमुख होते. आणि त्यांचा फोन 18 जून 1999ला ARDमध्ये आला आणि त्यांनी मला बोलून घेतलं फोनवर आणि फोनवर बोलायला सुरुवात केली. आणि डॉक्टर कलामांनी मला पहिला प्रश्न विचारला की Deodhar, what is the status of our weapons? मी सांगितलं की sir, 2 weapons are ready, however this qualification test yet to be carried out. कारण उणे तापमानातल्या, अधिक तापमानातल्या म्हणजे हॉट क्लायमेट, डेझर्ट साईड किंवा हाय अल्टिट्यूड कोल्ड साईड वगैरे अशा चाचण्या व्हायच्या होत्या त्या.
मग त्याच्यासाठी सांगितल्यानंतर डॉक्टर कलामांनी मला लगेच प्रश्न विचारला की but what is your confidence level? म्हटलं, sir, I am confident it will work, I am 100% confident. असा कॉन्फिडन्स सांगितल्यानंतर माझ्यासारख्या एका छोट्या सायंटिस्टच्या कॉन्फिडन्स लेवलवरती डॉक्टर कलामांनी एक मोठा निर्णय घेतला. ते लगेच मला तत्काळ म्हणले, क्षणाचाही विलंब न करता ते म्हणले, if you are confident then forget about the test, you bring this weapons to Delhi, we will test it against Pakistan. हे वाक्य ऐकलं आणि माझ्या अंगामध्ये एका अर्थाने विजेची लहर चमकून गेली. खूप आनंद झाला. हे शस्त्र स्वाभाविकपणे डॉक्टर कलामांनी सांगितल्यानंतर पुढच्या 3 दिवसामध्ये आम्ही पूर्ण ते खोलून परत जोडून सगळ्या प्रकारे योग्य आहे त्याची खात्री करून घेतली. जेवढ्या शक्य होत्या तेवढ्या सगळ्या चाचण्या, एक दोन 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 राऊंड स्वतः फायर करण्यापर्यंतच्या चाचण्यासुद्धा आम्ही तिथं घेतल्या होत्या. आणि ह्या चाचण्या झाल्यानंतर स्वाभाविकपणे ती वेपन मी पर्सनल लगेज म्हणून दिल्लीला घेऊन गेलो. डॉक्टर कलामांनी सांगितलं होतं घेऊन ये दिल्लीला म्हणून. सोमवारी 21 जूनच्या विमानाने जायचं आणि 22 जूनला सकाळी डॉक्टर कलामांकडे ते दाखवायचे असं ठरलं होतं. मी ते वेपन पर्सनल लगेज म्हणून ते विमानामधनं घेऊन जात असताना स्वाभाविकपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विमानात जाताना कुठलंही लगेज हे स्कॅन होतं एक्सरेसाठी. तर मी ते एक्सरेसाठी स्कॅन करायला टाकलं आणि त्यावेळेला तो जो अधिकारी आहे, जो खुर्चीवर बसून त्या स्कॅनिंगच्या कॉम्प्युटरवरच्या स्क्रीनवर बघत असतो की काय काय चाललंय, त्याला जेव्हा दिसलं की एकदम ती 2 वेपन आहेत आणि मोठी वेपन घेऊन चाललंय कोणीतरी, त्यावेळेला तो अक्षरशः त्यालाही कळलं नाही, तो इतका जोरात ताडकन खुर्चीवरून उठला आणि जोरात ओरडला, अरे ये क्या लेके जा रहे हो, अशा पद्धतीने. तो असं म्हणल्याबरोबर माझ्याकडं जणू काही मी अतिरेकी आहे याप्रमाणे 50-50 लोक जवळची बघायला लागली. पण मी शांत होतो. मी खिशातनं कागद काढून दिला त्यांना आणि ते माझं ऑथरायझेशन पत्र होतं डायरेक्टर ARDच्या सहीचं की he is Kashinath Deodhar, scientist from this establishment, he is authorised to escort this weapons to the operational areas. आणि खाली एक वाक्य लिहिलं होतं की this weapons he should not be stopped at any place for any reason, he should not be detained at any post. या पद्धतीचं लिहिलेलं असल्यामुळं त्यांनी मला सोडलं. मी ते वेपन दिल्लीत घेऊन गेलो. दिल्लीत गेल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी उजाडताच, म्हणजे ऑफिस उघडतानाच मी ते चीफ कंट्रोलर जे आमचे होते देशपांडे साहेब, PU Deshpande म्हणून आमचे साहेब होते, त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनाही उत्सुकता होती, त्यांनी त्यांना सबंध वेपन दाखवलं, त्याची माहिती सांगितली वगैरे. तर त्यांनी त्या PAला सांगितलं की साहब को बोल दो हम आ रहे हैं. आणि मला त्या वेपनसह घेऊन देशपांडे साहेब एक कलाम सरांच्या ऑफिसमध्ये गेले. आम्ही ऑफिसमध्ये जाऊन दारातनं आत प्रवेश करून एका टेबलवरती असं वेपन ठेवतोय, तेवढ्यामध्ये डॉक्टर कलाम स्वतः खुर्चीवरनं उठून त्या वेपनपाशी आले आणि इतकी उत्सुकता होती की लगेच म्हणले, हा सांग काय काय वेपनची माहिती. आणि तिथंच मी 40-45 मिनिटामध्ये ती वेपन, त्याचं टेक्नॉलॉजी काय केली, वजन कसं कमी केलं, ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत, डूज काय आहेत, डोंट्स काय आहेत, टेक्नॉलॉजीचा कसा वापर करून आम्ही वजन कमी केलं आहे, काळजी कुठल्या कुठल्या प्रकारची घ्यायची असते, सेफ्टी प्रिकॉशन्स म्हणून काय काय करावं लागतं, आणि हे सगळी माहिती दिल्यानंतर स्वाभाविकपणे त्या वेपनचे लिमिटेशन्स काय आहेत हेही सांगितलं. आणि मग ते सायंटिस्ट असल्यामुळे डॉक्टर कलामांनी मला शेकड्यांनी प्रश्न विचारले, त्याला समाधानकारक उत्तरं दिल्यावर he was satisfied. त्यांनी एक हॉटलाईन उचलली तिथनं त्यांच्या टेबलवरनं आणि सरळ चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे होते त्यांना फोन लावला. तोपर्यंत जनरल शंकरराव चौधरींच्या जागेवर जनरल VP Malik म्हणून सर आले होते. ते आपले सरसेनापती होते. डॉक्टर कलामांचा हॉटलाईनवरती त्यांच्याशी वार्तालाप सुरू झाला. तिकडनं फोन उचलल्या उचलल्या डॉक्टर कलामांनी म्हणले की this Poona boy has brought two weapons, why don't you test it against Pakistan? Yes sir, send him. एवढाच उच्चार करून सरसेनापतींनी ते वेपन मागवून घेतले आणि माझी रवानगी वेपनसह त्या सरसेनापतींच्या रूममध्ये 11:30 वाजता सकाळी झाली. तिथं जाईपर्यंत, मी तिथं पोहोचेपर्यंत lieutenant general, major general, brigadier, colonel या रँकचे 8-10 ऑफिसर जे हेडक्वार्टरमध्ये असतात ते जनरल साहेबांच्या तिथं जमलेले होते आणि सगळ्यांच्या देखत परत एकदा मी तिसऱ्यांदा त्या वेपनची चांगल्या रीतीने माहिती दिली. ती माहिती म्हणजे परत हेच सगळं टेक्नॉलॉजी काय वापरली, वजन कसं केलं, काय कमी केलं वगैरे. आणि हे झाल्यानंतर त्यांनी त्यांना युजर पॉईंट ऑफ व्ह्यू काही प्रश्न विचारले आणि मग मला म्हणले की do one favour to me, please hand over these weapons to army commander. Army कमांडरकडं दे म्हणून सांगितल्यानंतर मी ते आर्मी कमांडरकडं द्यायच्या हिशोबाने मला वाटलं की आता या रूममधनं जायचं आणि दुसऱ्या कुठल्या रूममध्ये आर्मी कमांडर बसतात त्यांच्याकडे ते हँडओव्हर करायचे. पण आर्मी कमांडर म्हणजे हे जे उत्तर कमांडचे जे प्रमुख होते त्यांना आर्मी कमांडर म्हणतात. लेहच्या पुढं, जम्मूच्या पुढं उधमपूर नावाचं जे गाव आहे तिथं मला एअरलिफ्ट करून नेण्यात आलं ते वेपन सगळं. तिथं त्यांना ती सगळी माहिती परत एकदा दिली. जनरल HM Khanna म्हणून त्यावेळेला तिथले आर्मी कमांडर होते, त्यांना ती माहिती दिली. त्यावेळेला बॉर्डरवरती द्रास सेक्टर असेल, कारगिल असेल, बटालिक असेल, या सेक्टरचे कॅप्टन, मेजर, लेफ्टनंट कर्नल हे लोक जे प्रत्यक्ष कमांड करत होते, तिथं युद्धभूमीवरती युद्ध करत होते, त्याच्यातला एक एक ऑफिसर कॅप्टनपासून लेफ्टनंट कर्नलपर्यंतचा तिथं हजर होता. त्यांच्यासमोर ही माहिती दिली आणि मग त्या आर्मी कमांडरने मला सांगितलं की ठीक आहे, आम्ही ह्याचा वापर करतो. आणि ते शस्त्र सांगायला खूप आनंद वाटतो की वापरलं त्यांनी युद्धामध्ये. आणि युद्ध 26 जुलै 1999ला संपलं. विजय दिवस आपण साजरा करतो त्या निमित्ताने. त्यानंतर 8 एक दिवसामध्ये आर्मीचं पत्र डॉक्टर कलामांना आलं की this weapons perform very well and we want it, अशा अर्थाचं ते पत्र होतं. डॉक्टर कलामांनी फोनवर कॉंग्रॅच्युलेशन्स केलं आणि प्रत्यक्ष 27 ऑगस्टला पुण्यात आले होते. त्यावेळेला त्यांनी ज्यांनी ज्यांनी कारगिल भागमध्ये सहभाग घेतला होता अशांची 1 to 1 चर्चा केली. त्यामध्ये जवळजवळ 40-45 मिनटं माझ्याशी या प्रोजेक्टबद्दल चर्चा झाली आणि त्यांनी एका अर्थाने पाठ थोपटली की वेल डन म्हणून. ते माझ्यासाठी सगळ्यात मोठं पारितोषिक मी मानतो की डॉक्टर कलामांनी पाठ थोपटणं याच्यापेक्षा मोठं काही पारितोषिक असू शकत नाही, अशा भावनेतनं मी त्याच्याकडे बघतो. पण डॉक्टर कलाम म्हणले की अरे, आर्मीला ते पाहिजे आहे तर तू लगेच तयार करून दे. आणि पुढची 5 वेपन आम्ही तातडीने तयार करून घेतली आणि ज्या क्वालिफिकेशन टेस्ट राहिल्या होत्या त्या क्वालिफिकेशन टेस्टसाठी आम्ही ती आर्मीकडे सुपूर्द केली. इन्फंट्री स्कूल महूला त्याची ट्रायल होणार होती. पहिला दिवस सगळा माहिती देणं हे करणं झालं. 10-20 एजन्सीचे वेगवेगळे लोकांची ती ट्रायल टीम होती आणि त्यांच्यासमोर ज्या वेळेला सांगितलं, कर्नल ट्रायल्स म्हणून असतात, तर कर्नल ट्रायल्स हे प्रमुख होते. तर त्यांनी सांगितलं की आता उद्या सकाळी आपण फील्डवरती जाऊ, रेंजवरती, आणि प्रत्यक्ष चाचण्या घेऊ याच्या. मी म्हटलं ठीक आहे. आणि चाचण्या घ्यायला आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी गेलो तर ते मला म्हणले की आता तुम्ही दाखवा फायरिंग करून. म्हटलं सर, आम्ही तर सिव्हिलियन ऑफिसर आहेत, आम्ही साधा पिस्तूल सुद्धा फायर करायचं असेल तर बऱ्याच गोष्टी असतात, लायसन लागतं, अथॉरिटी लागते, परमिशन लागतात, ट्रेनिंग लागतं, अशा सगळ्या गोष्टी लागतात. तुम्ही लोक त्याच्यासाठी ट्रेंड आहेत, फायरिंग केलेलं आहे, अथॉरिटी आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे, तुम्ही का फायर करत नाही? तर त्यांनी माझ्यासमोर एक ॲक्सिडेंट रिपोर्ट ठेवला आणि त्या ॲक्सिडेंट रिपोर्टमध्ये जे बाहेरनं स्वीडिश बनावटीचं एक वेपन होतं 26 किलो वजनाचं, त्याच्या ॲक्सिडेंटचा ते भाग होता. हे वेपन प्रत्यक्ष दोघं जण वापरतात. एक जण नेम धरून फायरिंग करतो, त्याला गनर म्हणतात, आणि त्या गनमध्ये जो लोडिंग करतो ॲम्युनिशन त्याला लोडर म्हणतात. असे दोघं जणांनी मिळून ते करायचं असतं. तर त्या ॲक्सिडेंटचा भाग असा होता की जो तोफगोळा शत्रूच्या तिथं जाऊन फुटायला पाहिजे तो तोफेतनं बाहेर न पडता खांद्यावर असतानाच तो फुटला होता. आणि इतका भयानक ॲक्सिडेंट झाला होता की दोन्ही जवान त्यांची मुंडकी उडून अक्षरशः, म्हणजे त्यातलं वाक्य इतकं डेंजरस होतं की the heads of two jawans were blown away by 100 meters, अशा पद्धतीचं ते भयानक ॲक्सिडेंटचं वर्णन वाचलं. आणि मग ते कर्नल साहेब म्हणले की हे तर तुमचा अंडर डेव्हलपमेंट वेपन आहे, who will believe on your weapon, हे तुमचं शस्त्र आहे तर we will not believe, असं थोडक्यात त्यांनी सांगून टाकलं. आणि माझ्यासमोर दुसरा मार्ग नव्हता. आयदर त्यांनी सांगितलं की either arrange the firer or call off the trial. म्हणजे ही ट्रायल कॉल ऑफ केली असती तर परत वर्षांनी सगळं जमून ते यावं लागलं असतं. मग त्यावेळेला माझ्या मनामध्ये आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी जी भावना शाखेमधनं तयार झालेली होती की आम्ही लहानपणी शाखेत पद्य म्हणायचो, त्या पद्यातली ओळ अशी होती की अगर देश के काम न आए तो जीवन बेकार. ती पद्याची ओळ माझ्या मनात गुंजायला लागली आणि मी त्यांना म्हटलं की ठीक आहे सर, मी फायरिंग करतो, दाखवतो. आणि सगळ्यात वर्स्ट कंडिशन जी फायरिंगची असते, एका मिनिटामध्ये 6 हाय एक्सप्लोजिव्ह राऊंड फायर करून दाखवायचे, हा क्रायटेरिया असतो. आणि हे काम मी स्वतःच्या खांद्यावरती माझी स्वतःची तोफ घेऊन एका मिनिटाच्या ऐवजी 50 सेकंदामध्ये 6 हाय एक्सप्लोजिव्ह राऊंड धाड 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 करत फायर करून दाखवले. तेव्हा आर्मीने त्याला हात लावला आणि ते पुढं गेलं, पुढच्या ट्रायल्स झाल्या. आणि इथून पुढं सगळ्या ट्रायलमध्ये स्वाभाविकपणे त्यांनी पहिलं ट्रायल मी करायची, माझ्यानंतर सीओनी करायची आणि मग ट्रूपनी त्या बाकीच्या ट्रायल्स कंडक्ट करायच्या. अशी एक प्रथा पडल्यासारखी झाली. त्याच्या उणे 40 अंशामध्ये लेह लडाखमध्ये ट्रायल झाल्या, 48 डिग्री सेंटीग्रेड, 50 डिग्री सेंटीग्रेड अशा वाळवंटी भागामध्ये पोखरणला चाचण्या झाल्या. अशा सगळ्या प्रकारच्या चाचण्यांचा अनुभव मला मिळाला आणि वेपनबरोबर मीही तयार झालो असं म्हणायला हरकत नाही. तर आपल्याला असं वाटत असेल की सायंटिस्ट म्हणजे काय, तर अशाही गोष्टी सायंटिस्टला कराव्या लागतात हे या सांगावं असं वाटलं म्हणून मी आजचा हा सगळा सविस्तर किस्सा सांगितला आहे आपल्याला. आपल्याला कसं वाटलं आपण निश्चितच मला फीडबॅक देऊ शकता. धन्यवाद.